सकल हिंदू समाजाच्या वतीनं मैंदर्गी येथील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं झालेल्या अतिक्रमण हटाव कारवाईत प्रशासनानं पक्षपाती आणि अन्यायकारक पद्धतीनं निवडक कारवाई केल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केला आहे. या संदर्भात समाजाच्या वतीनं दिनांक 16 डिसेंबर 2024, 29 जानेवारी 2025, 28 एप्रिल 2025 आणि 23 मे 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनं सादर करण्यात आली. मात्र आजतागायत प्रशासनाकडून कोणतीच ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या पार्श्वभूमीवर दिनांक 2 जून 2025पासून सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीनं शांततामय आणि संविधानिक मार्गानं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं.
अतिक्रमण मैंदर्गी, मैंदर्गी अतिक्रमण, अतिक्रमण.
मैंदर्गी येथील बेकायदेशीर अतिक्रमणं त्वरित काढण्याची मागणी अंबादास गोरंटला आणि सुधीर बहिरवाडे यांनी केली.
मैंदर्गी, तालुका अक्कलकोट येथे प्रचंड प्रमाणात अतिक्रमण चालू आहे. जंगम समाजाचं स्मशानभूमी, हिंदू समाजाची स्मशानभूमी असताना देखील तिथं मोठ्या प्रमाणात काही भूमाफियांनी, काही जिहाद्यांनी मोठ्या प्रमाणात तिथं अतिक्रमण केलेलं आहे आणि एक दोन नाही तर असं एकरो एकरी जमीन आज हिंदूंच्या हातातून सुटून काही प्रशासनाचा जागा आहे, गायरान जमिनी ज्या आहेत ते पूर्णपणे त्या जिहादी वृत्तीच्या लोकांच्या घशात चाललेलं आहे. यासाठी जे प्रशासनातले काही अधिकारी आहेत त्यांनी ह्यांना मदत करून पूर्णपणे नकाशा देखील बदलत आहेत. हे संपूर्णपणे थांबलं पाहिजे असं वारंवार सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे. तरी देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण हटवलेलं मैंदर्गीत दिसत नाही आहेत. तर लवकरात लवकर जर प्रशासनाने हे निर्णय घेतला नाही, अतिक्रमण हटत नसेल तर यापेक्षाही तीव्र आंदोलन सकल हिंदू समाजाच्या वतीने घेण्यात येईल.
म्हणजे आपल्या अजून 500 वर्षापासून आपले स्वामी मशानभूमी म्हणून उल्लेख आले आहे, तरी 500 वर्षापासून ते मशानभूमी असूनसुद्धा ते तिथे अतिक्रमण झालेलं आहे आणि तिथे 500 थडग्या आहे ती ते सर्व थडग्यामध्ये एक थडग्या दोन थडग्या बुजवून त्याच्यामध्ये संडास अतिक्रमण करून ते ते बांधलेलं आहे. ते अतिक्रमण हटलं पाहिजे, आपल्याला हा पण आपलं मशानभूमी आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून मी सर्वांना प्रार्थना करतो.
दरम्यान उपोषणस्थळी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी भेट दिली. संबंधित विषयातील माहिती वरिष्ठ पातळीवर पोहोचवून दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी उपोषणधारकांना दिलं.